नमस्कार मंडळी, तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर मी आता आलो आहे Ratnagiri ला. आज अक्षय तृतीया आहे, त्यानिमित्त आमच्या कुलदैवत आहे श्री लक्ष्मीरवळनाथ शांतादुर्गा मंदिर आहे Kurli गावात. त्यांचा 17वा वर्धापन दिन आहे, त्यानिमित्ताने सोहळा उत्सव ठेवलेला आहे, पूजा आहे. तर आमचं कुलदैवत आहे, त्यावर आम्ही सगळे सहकुटुंब सहपरिवार आलो आहे त्या उत्सवात साजरं करण्यासाठी, त्या सहभागी होण्यासाठी. तर आता फ्रेश वगैरे होऊ, नंतर तयार होऊन आम्ही तिकडे पूजेच्या इकडे जाऊ Kurli गावाला. हे भाटी बीचच्या पुढे आहे. तर आम्ही इकडे आता हॉटेल घेऊन राहतो आहे. आज राहणार आहे, उद्या निघणार आहे. 1 मे आहे उद्या, तर 1 मेची सुट्टी आहे, तर उद्या हॉटेलवरून चेकआउट करू. तर आज सगळे Family एकत्र 2 दिवस आता Ratnagiri ला जाऊ. तर भेटूया थोड्या वेळानेच. ज्या हॉटेलला थांबलो आहे तिकडचा टॅरेसवरून हा व्ह्यू आहे. चारी बाजूला असं निसर्ग आणि तो समोर आहे तो Beach आहे. Beach म्हणजे ह्या साईडला जो आहे तो गाव आहे, Kurli गाव. तिकडेच जायचं आहे. 2 दिवस काय करणार
2 दिवस काय नाही केला.
तू? जाणार ना मग मध्ये समुद्रामध्ये जाणार ना आणि
आणि खेळणार.
खेळणार? कुठे खेळणार?
गावात.
मग गावाला जायस तू.
गावाला कुठे मुंबई आहे. साबण करणारच आहे.
रिदानचा आनंद मावत नाही गावी आल्यावर. नाचो.
इथे बघ.
घावन आणि चटणी नाश्त्यासाठी. इथं आई ताव मारते घावनवर.
मला नको देऊ.
याचा ताव मारून झालाय. आता पप्पा नाश्ता करतायत. शेवटची आंघोळ त्यांची होती. आता पूजेसाठी निघू आम्ही. रिदानची तयारी झाली. रिदान पूर्ण टापटीक तयार झालाय. गॉगल गुगल इकडे बघ,
मी नाही इथे बसणार.
लाजू नको, इकडे बघ.
सगळे तयार झालेत, आता मंदिराजवळ चालले पूजा देवा. हे आईसाहेब आहेत, तयार झालेत. रिदान जायचं ना बाप्पाकडे? यांचा काय फोटोचा नाद सुटत नाही. माझी मेमरी फुल झाली. हे नुसता फोटो फोटो करतात.
रीता ये ये काढ रे आमचा याची पिशवी.
सहकुटुंब सहपरिवार चाललोय आणि पोचलेलो आम्ही. पूजेचं सामान घेऊन सगळं.
हे उचल.
सत्यनारायणची पूजा झालेली आहे.
आलो तेव्हा लाईन नव्हती, आता हळूहळू लाईन वाढते. सगळ्यांच्या सत्यनारायणची पूजा झाली करून आता बाहेर चाललोय.
पण आहे. हा.
श्री लक्ष्मीरवळनाथ शांतादुर्गा मंदिर Kurli गावच्या इकडे. हा आहे Kurli गाव. महाप्रसादचं जेवण झालं जेवून आता रिदानला घेऊन जरा असा समुद्र दाखवते. Kurli beach गरम होते खूप. हा असा पूर्ण Kurli गाव आहे. दोन्ही साईडला नारळाची झाड आहेत. प्रत्येक घराला अशी वाडी आहे, त्यामुळे कसं थंड वातावरण आहे वाडीमध्ये पण. जो समोर दिसतोय तो Kurli beach. हा आहे Kurli beach.
मंदिरापासून 2-3 मिनिटावर आहे चालत. आता दुपार आहे, 2 वाजलेत. हा Kurli beach, Kurli समुद्र किनारा.
बस. अरे बापरे.
श्री लक्ष्मीरवळनाथ शांतादुर्गा मंदिर याचे 17व्या वर्षाचा वर्धापन दिन होता. त्यानिमित्ताने सोहळा आणि पूजा वगैरे आहे. तर पूजा वगैरे झाली सगळी, सत्यनारायणची पूजा वगैरे, आणि प्रसाद होता महाप्रसाद, ते जेवण झालं. आता आता असं गावात एक राऊंड मारतोय. Beach बघितला. प्रत्येक घराला एक अशी वाडी आहे, दोन्ही बाजूला असे वाडे आहेत. आता मधून एक रस्ता गेलाय.
पाय पडून आलास का?
काका वगैरे पण आलेत, त्यांच्याशी भेट झाली. अनिकेत आता इकडनं हॉटेलला चाललो आहे. तर ही व्हिडिओ इकडेच संपवतो आहे. तर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. कुठे आहे? हां.
जय महाराष्ट्र.
<laughs>